नाशिकचं पालकमंत्रीपद भाजपकडेच राहणार, दिल्लीतून सूत्र फिरली, रायगडचा पेच कायम. गेल्या अनेक दिवसांपासून नाशिक आणि रायगड या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदावरून मोठी चर्चा सुरू आहे आणि या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदांना स्थगिती दिल्यानंतर राष्ट्रवादी आणि शिवसेना पालकमंत्रीपदासाठी अडून बसल्याचं दिसून आलेलं आहे. हा तिढा सुटणार कधी असा प्रश्न वारंवार उपस्थित होत असताना नाशिक पालकमंत्रीपदाचा तिढा अखेर सुटलेला आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकचे पालकमंत्रीपद भाजपकडेच राहणार असून रायगडचा तिढा मात्र अजून कायम असल्याची माहिती भाजपच्या दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांनी दिली आहे. नाशिकचे पालकमंत्रीपद गिरीश महाजनांकडे देण्यात आलेलं असून आता रायगडचा तिढा उपमुख्यमंत्री eknathshinde आणि ajitpawar यांनी एकत्र बसून सोडवावा असं दिल्लीतून सांगण्यात येत आहे. गेल्या काही दिवसांपासून पालकमंत्रीपदावरून राजकीय वर्तुळात मोठी चर्चा होते आहे. अठरा जानेवारीला मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पालकमंत्रीपदाची घोषणा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली होती. या स्थगितीमुळे शिंदे गटाचे नेते नाराज असल्याचं बोललं जात होतं. दरम्यान बुधवारी सव्वीस फेब्रुवारी भाजप मंत्री गिरीश महाजन यांनी पालकमंत्रीपदाचा तिढा दोन दिवसात सुटेल असं सूचक वक्तव्य केलं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी भाजपच्या दिल्लीतील नेतृत्वानं तसा स्पष्ट संदेश दिलेला असून नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन होणार आहेत. Bureau report, S B N Marathi, Nashik.